Drishyam Style खून. दर काही दिवसांनी हमखास येणारी बातमी. बातमी वाचताना लक्षात येतं, खून करणाऱ्यानं फक्त मृतदेह सापडणार नाही अशा ठिकाणी दडवला होता, पण मृतदेह सुद्धा सापडला आणि खून करणारा सुद्धा. कारण दृश्यमचा विषय फक्त मृतदेह दडवण्याचा नाहीये, दृश्यमचा विषय आहे स्टोरीचा. 2 ऑक्टोबर, पणजी, प्रवचन आणि पावभाजीचा. पोलीस आरोपीपर्यंत पोचत नाहीत, कारण गुन्ह्याशी संबंधित असलेला प्रत्येक जण एकच स्टोरी सांगत असतो. एकच स्टोरी सांगण्याचा हाच दृश्यम पॅटर्न वापरला तो छत्रपती संभाजीनगरमधल्या एका मायलेकाने. त्यांनी खून केला, मृतदेह लपवला, मृतदेह सापडल्यावर त्यांच्यावर संशय सुद्धा गेला, पण त्यांनीच खून केला हे उलगडायला 8 दिवस लागले. कारण एकच स्टोरी सांगण्याचा दृश्यम पॅटर्न जो खून दडवायचं कारण ठरला आणि गुन्हेगार समोर यायचं सुद्धा. आपल्या आईकडे शरीर सुखाची मागणी करणारा माणूस, मुलाने आईला सोबत घेऊन काढलेला त्याचा काटा आणि रचलेली परफेक्ट मर्डर स्टोरी. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली हीच स्टोरी उलगडून सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही स्टोरी सुरू झाली 13 जानेवारीला सापडलेल्या एका मृतदेहापासून. संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात असलेल्या जामडी फॉरेस्ट भागात एक मृतदेह सापडला होता. मृतदेहाची अवस्था अत्यंत विचित्र होती. त्याच्या अंगावरचं जॅकेट डोक्याला गुंडाळलं होतं, पण डोक्यावर प्रचंड वार केले होते. अंगावर वार होते आणि त्याच्या गुप्तांगावर सुद्धा वार करण्यात आले होते. पोलिसांच्या तपासात समजलं की हा मृतदेह राजू रामचंद्र पवार याचा आहे. राजूचे वडील रामचंद्र पवार हे जामडी घाटचे माजी सरपंच, तर विद्यमान सरपंच रेणुका पवार या त्याच्या काकू. राजूचं लग्न झालेलं, मुलगा मुलगी बायको आणि तो असं चौकोनी कुटुंब. राजूची गावातच शेती, त्यात राजकारणात सुद्धा होल्ड. त्यामुळे त्याची हत्या राजकीय वैरातून किंवा आर्थिक वादातून झाली असावी असा संशय पोलिसांना होता. त्यात त्याची हत्या आधी डोक्यात वार करून आणि नंतर गुप्तांग दाबून झाल्याचं तपासात समोर आलं. पण या हत्येबद्दल बरंच गूढ होतं, कारण होतं हत्या उजेडात आली ती विचित्र पद्धत. राजू पवार रोज सकाळी आपल्या शेतात जायचा. 13 जानेवारीच्या सकाळी सुद्धा तो असाच शेतात गेला, पण बराच वेळ झाला तरी परत आला नाही. त्याचा फोन लागत होता पण उचलत नव्हता. घरच्यांनी, गावातल्या नातेवाईकांनी, पोलीस पाटलांनी शोध घ्यायचा प्रयत्न केला, पण राजू कुठेच सापडला नाही. त्याच्या शेताला लागून असलेल्या वनविभागाच्या जागेत सुद्धा त्याचा तपास लागला नाही. तिथून लोक माघारी फिरणारच होते, तेवढ्यात लोकांना एक अंडरवेअर दिसली. ती अंडरवेअर पुरुषाची होती. लोकांनी आजूबाजूला शोध घ्यायला सुरुवात केली तर वेगळ्याच दिशेला त्यांना एक फुटलेला मोबाईल सापडला. तो मोबाईल राजू पवारचा होता. तिथून आणखी पुढे गेल्यावर राजूचे कपडे सापडले. काही अंतर पुढे राजूची चप्पल सापडली. हे सगळं वेगवेगळ्या दिशेला सापडत होतं. राजूसोबत काहीतरी बरं वाईट झालंय याचा अंदाज लोकांना आला होता, पण राजूचा मृतदेह मात्र सापडत नव्हता. जवळपास 4-4.5 तास शोध घेतल्यानंतर एका ओढ्याच्या जवळ लोक पोचले आणि तिथेच राजूचा मृतदेह होता. एका झाडाच्या मुळापाशी टाकलेला, अंगावर अनेक वार असलेला, विचित्र अवस्थेतला, लपवण्याचा प्रयत्न झालेला मृतदेह. या घटनेची माहिती लागलीच पोलिसांना देण्यात आली. पोलिसांची वेगवेगळी पथकं तपासासाठी दाखल झाली. डॉग स्क्वॉड सुद्धा आरोपींच्या मागावर गेलं, पण त्यांनाही कोणताच क्लू सापडला नाही. घटनेचं गांभीर्य आणि वाढू शकणारा तणाव बघता पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी स्थानिक गुन्हे शाखेची 2 आणि कन्नड ग्रामीण पोलिसांचं 1 अशी 3 पथकं तैनात केली. सुरुवातीचे 7 दिवस पोलिसांनी कसून तपास केला, पण त्यांना एकही क्लू मिळाला नाही. या 7 दिवसात तब्बल 50 जणांची चौकशी करण्यात आली, तरी सुद्धा आरोपीची लिंक लागली नाही. राजूच्या गावात बंजारी भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे गावात काय चर्चा सुरू आहे त्याची नेमकी टीप पोलिसांना मिळत नव्हती. त्यामुळे पोलिसांनी बंजारी भाषा समजणारे, ती बोलू शकणारे लोक गावात पेरले आणि त्यांच्याकडून त्यांना एका संशयित महिलेबद्दल माहिती मिळाली. जिथे राजूचा मृतदेह सापडला होता त्याला लागूनच एक शेत होतं. हे शेत होतं वंदना पवारचं. वंदना आपला मुलगा टेमा उर्फ धीरज सोबत याच गावात राहायची, शेती करायची. तिचा नवरा सरकारी नोकरीत असल्यानं तो गावाबाहेर होता. वंदनाची आणि तिच्या मुलाची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्यांनी आपला या सगळ्याशी काहीही संबंध नसल्याचं सांगितलं. पण पोलिसांनी पेरलेल्या खबऱ्यांकडून या खुनाची लिंक वंदनापर्यंत जात असल्याचा संशय आला आणि पोलिसांनी वंदना आणि तिचा मुलगा धीरज या दोघांना चौकशीसाठी बोलावलं. तेव्हा पोलिसांना एक गोष्ट जाणवली, दोघंही पोलिसांना जी माहिती देत होते ती माहिती सेम होती, अगदी वाक्य टू वाक्य. कोण कुठल्या वेळी कुठे होतं, आम्ही कुठे गेलो कुठे गेलो नाही, सगळ्याबद्दल अगदी एकसारखी माहिती देण्यात येत होती. त्यात धीरज तुम्ही मोबाईलचं लोकेशन चेक करा असं वारंवार पोलिसांना सांगत होता. सगळं काही अगदी प्लॅन्ड असल्यासारखं. दोघांच्याही स्टोरीतला तोच तोचपणा बघून पोलिसांना डाऊट आला. वंदनाची पुन्हा चौकशी झाली, तिला पोलिसी खाक्यात दाखवण्यात आला आणि मग फुटलं बिंग, एका परफेक्ट खुनाचं बिंग. एकाच गावातले असल्यानं आणि जवळजवळ शेत असल्यानं वंदना आणि राजू यांची ओळख होती. पण मागच्या काही दिवसांपासून राजू वंदनाकडे सतत शरीर सुखाची मागणी करत होता. वंदनानं त्याला स्पष्ट नकार दिला, पण तरीही त्याची मागणी थांबली नव्हती. या गोष्टीला कंटाळलेल्या वंदनाने हे आपल्या मुलाला धीरजला सांगितलं आणि दोघांनी मिळून प्लॅन केला राजूचा काटा काढण्याचा. त्यासाठी वंदनाने 13 जानेवारीला राजूला शेतात बोलवलं. त्यानंतर ती त्याला झाडीत घेऊन गेली. अचानक धीरज मागच्या बाजूने आला आणि त्याने राजूच्या डोक्यात वार केला. राजू खाली कोसळल्यावर त्याने त्याच्या शरीरावर आणखी वार केले. त्यानंतर वंदनाने राजूचं गुप्तांग दाबलं आणि त्याचा जीव घेतला. हा खून करण्याआधी धीरजने अनेक वेळा दृश्यम पिक्चर पाहिला होता, क्राईम पेट्रोल पाहिलं होतं आणि इंटरनेटवर सुद्धा बऱ्याच गोष्टी सर्च केल्या होत्या. यातूनच त्याने खून कसा करायचा आणि खून कसा पचवायचा याचं प्लॅनिंग केलेलं. त्याने आईच्या मोबाईलमधलं सिम आपल्या मोबाईलमध्ये टाकलं आणि आपला मोबाईल घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी गेला. त्यामुळं पोलिसांनी लोकेशन चेक केलं असतं तरी पोलीस त्याच्यापर्यंत आणि वंदनापर्यंत पोचले नसते. खून केल्यावर धीरज आणि वंदनाने राजूचे कपडे एका बाजूला, अंडरवेअर दुसऱ्या बाजूला, विरुद्ध दिशेला चप्पल, तर आणखी एका ठिकाणी राजूचा मोबाईल फोडून फेकून दिला. या सगळ्यात त्यांनी कुठेही रक्ताचा डाग पडू दिला नाही. आपले कपडे, हत्यार हे सुद्धा नदीच्या पाण्यात साफ केलं. त्यानंतर कुणाला संशय येणार नाही अशा पद्धतीने एका ओढ्याच्या जवळ झाडाच्या मुळाखाली राजूचा मृतदेह टाकून दिला. त्यांनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण एकच स्टोरी सांगताना ते गणले आणि पोलिसांनी अगदी शिताफीने 8 दिवसांनी राजूच्या हत्येचं कोडं सोडवलं. नकार देऊन सुद्धा राजू पवार शरीर सुखाची मागणी करत असल्यानं या मायलेकाने ही हत्या केल्याची कबुली दिली. वंदना पवार आणि धीरज पवारवर BNSच्या कलम 103(1) 238 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनी पोलिसांना 7 दिवस गाफील ठेवलं होतं. काय करायचं आणि काय नाही करायचं याची माहिती दृश्यम बघून घेतली आणि क्राईम पेट्रोल बघून सुद्धा. पण पोलिसांकडे तक्रार करण्याचं ऑप्शन असताना त्यांनी पर्याय निवडला तो थेट खून करण्याचा, एक वेल प्लॅन परफेक्ट मर्डर करण्याचा, जो फसला प्लॅन अगदीच काटेकोरपणे केल्याने आणि चौकशी करणारे पोलीस सावधान आणि सतर्क असल्यामुळे.